नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi morning prime time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी पुण्यात नाही. पुण्यात वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी समीर काळेच्या भावाची हत्या करण्यात आल्याची चर्चा आहे. कोंढव्यात पिस्तुलातनं गोळ्या झाडून कोयत्यानं वार करत एकाचा खून करण्यात आलाय. गणेश काळे असं हत्या झालेल्याचं नाव आहे. गणेश हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खुनातील आरोपी समीर काळेचा भाऊ आहे. त्यामुळे या खुनाला टोळी युद्धाची किनार असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सोमनाथ गायकवाड टोळीनं गेल्या वर्षी वनराज यांच्या गोळ्या झाडून कोयत्यानं वार करत खून केला. वनराज यांच्या खुनात वापरलेली पिस्तूल समीर काळे यानं मध्य प्रदेशातून आणल्याचं पोलीस तपासात पुढे आलं. आणि काल दुपारी गणेश आपल्या रिक्षातनं निघाला होता आणि त्यावेळी दुचाकीवरनं आलेल्या आरोपींनी त्याच्यावर गोळीबार केला, तसंच कोयत्यानं वार केले. दरम्यान या प्रकरणी आता 4 जणांना अटक करण्यात आली आहे आणि यापैकी 2 आरोपी अल्पवयीन आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी थेट पुण्याहून आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. रेवती, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, खरं तर पुन्हा एकदा टोळी युद्ध पुण्यात सक्रिय झाले आणि तसंच चित्र देखील दिसून येते, कारण गणपतीच्या पूर्वसंध्येला आपण बघितलं होतं की आयुष कोमकर जो एक 17-18 वर्षाचा मुलगा होता त्याची निर्घृण हत्या ही टोळी युद्धातून झाली होती आणि तसाच काहीसा प्रकार काल 3:45च्या सुमारास पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये घडला. खडीमशीन चौकात भारत पेट्रोलियमच्या समोर रिक्षामध्ये एका माणसाची निर्घृण हत्या ही करण्यात आलेली होती. जवळपास 8 ते 9 गोळ्या त्याच्यावरती झाडण्यात आल्या होत्या, ज्यापैकी 2 गोळ्या त्याला लागल्या आणि तेवढंच तिथे थांबले नाहीत, पण त्याच्यावरती कोयत्याने देखील वार करण्यात आला आणि तो जागीच तिथे गेला. त्याची ओळख गणेश काळे अशी पटली आणि गणेश काळे हा समीर काळेचा भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर हत्येप्रकरणी अटकेत असलेला आरोपी आहे आणि तो गायकवाड गँगशी संबंधित आहे. समीर काळेने वनराज आंदेकर हत्येप्रकरणी जवळपास 9 ते 10 पिस्टल हे मध्य प्रदेशवरनं आणून पुरवलेले होते आणि या सगळ्या प्रकारात कोंढवा गोळीबार प्रकरणामध्ये खरं तर पोलिसांनी 4 जणांना अटक केलेली आहे. त्यापैकी 2 जण हे अल्पवयीन आहे. अमन मेहबूब शेख ज्याचं वय आहे 23 आणि अरबाज अहमद पटेल ज्याचं वय आहे 25 आणि जे 2 अल्पवयीन आरोपी आहेत ते देखील 17-17 वर्षाचे आहेत. सौरभ, तर नेमकं पुण्यातली जी तरुणाई आहे ती कुठे वळतीये असा सगळ्यात मोठा प्रश्न इथे उभा होतो. तर 4 जणांना अटक केली असून ज्या दुचाकीवरती हे 4 जण आलेले होते त्यापैकी एक दुचाकी देखील जप्त करण्यात आलेली आहे आणि त्यासोबतचे जे शस्त्र आहेत पिस्टल आणि कोयता ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत. तर मी जसं मगाशी म्हटलं सौरभ की आता नेमकी पुण्याची तरुणाई कुठे वळतीये हे याच्यावरती मोठा प्रश्न उपस्थित होतोय, कारण गेल्या काही दिवसांमध्ये किंवा गेल्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर या सगळ्या टोळी युद्धामध्ये किंवा जो बदला घेण्याचा जो प्रकार आहे त्यामध्ये एकमेकांचा खून करणं असू दे, त्यामध्ये अल्पवयीन मुलांचा किंवा जे तरुण मुलांचा वापर केला जातोय. तर आता या सगळ्यामध्ये अजून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण हा कट कधीपासून रचला गेलेला होता, ते कुठून आलेले होते आणि या सगळ्यामागे नेमकं कोण आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण यामध्ये अशी देखील बाब आहे की आंदेकर टोळी असू दे किंवा जे दोन टोळ्या असू देत मुख्य, ते सगळेजण जेलमध्ये आहेत.
अगदी.
मग हा सगळा प्रकार तरी कसं काय घडतोय, हे जेलमध्ये असून सुद्धा कसं सक्रिय आहेत असा प्रश्न आहे. सौरभ.
निश्चितच रेवती, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.